तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर Ladki bahini योजनेची महत्त्वपूर्ण अपडेट आज रोजीची आलेली आहे. तर आता बघा, महत्त्वाचा जो काही निर्णय घेण्यात आलेला आहे Ladki bahini योजनेसंदर्भात की तुमचे जे काही पैसे आहेत Ladki bahini योजनेचे 1500 रुपयाचा हप्ता, तर तो तुम्हाला आता तर तो 1500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तो 15 तारखेच्या दरम्यान म्हणजे 15 ते 26 तारखेपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होईल अशी अपडेट समोर आलेली होती. परंतु आता तुमच्या बँक खात्यामध्ये एकही रुपया जमा होणार नाही आहे. आता महत्त्वाचं म्हणजे नवीन निर्णय या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. आणि आता महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो याच्यापेक्षा हा आहे की भरपूर ज्या काही आपल्या माता बहिणी आहेत लाडक्या बहिणी, तर त्यांचं देवाभाऊंनी म्हणजेच लाडक्या बहिणींचा जो मुख्यमंत्री भाऊ आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, तर यांनी या ठिकाणी भरपूर बहिणींचे फॉर्म रद्द केले. आता याच्या मागचं कारण काय आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे 1500 रुपये कधी जमा होतील याची फिक्स तारीख समोर आलेली आहेत. आता पैसे तुम्हाला भेटणार नाही आहेत, तुम्हाला डायरेक्टली पैसे पुढच्या महिन्यापर्यंत भेटणार आहेत. आता पुढच्या महिन्यामध्ये नेमके कधी पैसे भेटणार आहेत, जानेवारीचा हप्ता मिळणार नाही आहे. आणि कोणत्या बहिणींचे फॉर्म देवाभाऊंनी का रद्द केले ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे जवळपास सगळ्याच बहिणींसाठी, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, जी काही माहिती सर्व माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप देणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला स्किप करून पाहू नका, तुम्हाला दुसऱ्या वेळेस मी हे बोलतोय. तर बघा, सगळ्यात अगोदर मेन मुद्दा आहे की ज्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बहिणींना या ठिकाणी रक्कम मिळालेली आहे लाडक्या बहिणीची, आणि अशा भरपूर बहिणी की त्यांना आतापर्यंतच काही मिळालेलं नाही आहे, म्हणजेच त्यांना मिळालेला या ठिकाणी ठेंगा म्हणजे एकही रुपया योजनेचा मिळालेला नाही आहे. आता मेन जी काही गोष्ट आहे ती इथूनच या ठिकाणी सुरू आहे. आता त्यांना पैसे का मिळाले नाही आणि देवाभाऊंनी कोणत्या बहिणींचे फॉर्म रद्द केले ते पण मी तुम्हाला सांगतो. आदितीताई तटकरे यांनी काय निर्णय घेतलेला आहे, त्यांनी अपडेट काय दिली की एकाही बहिणीला आता पैसे भेटणार नाही आहे, पैसे पुढच्या महिन्यात भेटतील. तर समोरची अपडेट काय आलेली आहे ती पण मी तुम्हाला आता देणार आहे. तर सगळ्यात अगोदर सर्वांना या ठिकाणी एक रिक्वेस्ट आहे की बघा, तुम्हाला अगोदर तुमच्या बँक खातेचं जे काही या ठिकाणी आधार लिंकिंग आहे ते सर्वप्रथम तुम्हाला चेक करायचं आहे बँकेमध्ये जाऊन, किंवा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकतात. हे तुम्हाला सगळ्यात अगोदर चेक करायचं आहे. ते लिंक असेल तरच तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. आणि जे काही या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय आहे ते याच्याशी संबंधित आहे. जर तुमची प्रोसेसच ओके नसेल, फॉर्म अप्रुव्हल असेल आणि जर आधार लिंकिंगच नसेल तर मग तुम्हाला पैसे भेटणार नाही आहे, हे महत्त्वाचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आदितीताई तटकरेंनी काय माहिती दिली ते मी तुम्हाला आता डिटेलमध्ये द्यायला सुरुवात करतो.
आता बघा, लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो तुम्हाला आता भेटणार नाही आहे, तो तुम्हाला पुढच्या महिन्याच्या जवळपास भेटणार आहे. नेमकी आदितीताई तटकरे यांनी काय माहिती दिली की बघा, जे काही देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार आणि एकनाथरावजी शिंदे साहेब आहेत, तर यांनी ही योजना सुरू करून सर्व ज्या काही गोरगरीब बहिणी आहे त्यांना कुठंतरी या ठिकाणी दोन म्हणजे जवळपास 1500 रुपयाची महिन्याला या ठिकाणी मदत व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी ही योजना सुरू झाली. त्या पद्धतीने योजनेला प्रतिसाद भेटला, पैसे आले. आता महत्त्वाचं म्हणजे नेमकी अपडेट काय, तर बघा, ज्या आपण बहिणींनी या ठिकाणी आधार लिंकिंग केलेलं आहे त्यांच्याच बँक खात्यात पैसे येतील. आणि आजचा जो काही निर्णय आहे तो आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की तुम्हाला एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. 2100 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहेत, ते एप्रिल महिन्यापासून भेटतील. आता फक्त तुम्हाला 1500 रुपयेच दिले जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींचं या ठिकाणी मागच्या महिन्याचे पैसे बाकी असतील ते 1500 रुपये, जानेवारीचे 1500 आणि पुढचे 1500 असे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतील. आणि बाकीच्या बहिणींना या ठिकाणी जवळपास 5100 रुपये दिले जाणार आहे. आता या कोणत्या बहिणी ज्यांचे अगोदरचे पैसे बाकी असतात त्यांना या ठिकाणी एवढे पैसे भेटणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे तात्काळ आदेश आणि तात्काळ निर्णय आहेत. आदितीताई तटकरेंनी सांगितलं की एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्याला दिले जाणार आहे, आता फक्त 1500 रुपयाचाच महिना दिला जाणार आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात जास्त महत्त्वाचं तुमच्या मनामध्ये हाच प्रश्न आहे की पैसे येणार कधी आहे, पैसे येणार कधी. मी बोललो तुम्हाला पुढच्या महिन्याच्या जवळपास, पुढच्या महिना म्हणजे 26 तारखेनंतर, 26 तारखेनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट केले जाणार आहे. लाडक्या बहिणीचे राहिलेले काही बहिणींना 10,000 रुपये भेटणार आहे, काही बहिणींना या ठिकाणी 5,000 आणि काही बहिणींना या ठिकाणी जवळपास 3,000 रुपये भेटणार आहेत. तर हे कोणत्या कोणत्या बहिणी आहे ज्यांचे अगोदरचे हप्ते त्यांना भेटलेले नाही आहे, तर हे जे काही हप्ते आहेत तर हे तुमचे जवळपास 26 तारखेनंतर, 26 जानेवारीनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये जानेवारीचा पण आणि राहिलेल्या महिलांचा जो काही म्हणजे राहिलेल्या महिन्यांचा जो काही तुमचा हप्ता आहे तो तुमच्या बँक खात्यामध्ये 26 जानेवारी 2025 नंतर डिपॉझिट केला जाणार आहे. तर हा जो शासनाचा तात्काळ निर्णय आहे. आणि देवाभाऊंनी म्हणजे पैसे कोणाला येणार नाही आता हा मुद्दा होता. आता तुमच्या लक्षात आलं असेल की पैसे किती तारखेला भेटणार आहे आणि किती भेटणार आहे हे तुमच्या आता लक्षात आलं. आणि मेन म्हणजे देवाभाऊंनी कोणत्या बहिणींचे फॉर्म रद्द केले, ज्या बहिणींनी अयोग्य पद्धतीने चुकीच्या पद्धतीने शासनाची फसवणूक करून फॉर्म भरलेला आहे अशा बहिणींचे फॉर्म देवाभाऊंनी रद्द केलेले आहे आणि त्या बहिणींना आता कुठलाही लाभ दिला जाणार नाही आहे. त्यांचा फॉर्म बाद झालेला आहे, त्यांना ऑटोमॅटिकली त्यांच्या बँक खात्यामधून पैसे या ठिकाणी म्हणजेच पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये येणार नाही आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या खात्यामध्ये अगोदर पैसे आले असतील तर ते तुमच्याकडनं वसूलसुद्धा केले जाणार आहे बहिणींनो, हे सर्व तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सांगायचा मुद्दा एकच होता की बघा, लाडक्या बहीण योजनेचे पैसे येणार नाही आहेत बाकीच्या बहिणींना ज्यांनी चुकीचा फॉर्म भरलेला आहे, ज्यांचा फॉर्म बाद झालेला आहे, आणि पैसे येतील ज्यांचा फॉर्म योग्य आहे, ज्यांना आता अगोदर लाभ भेटलेला आहे अशा सर्व बहिणींना पैसे येणार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे 26 जानेवारी नंतर येणार आहेत. हीच होती महत्त्वाची अपडेट, हाच निर्णय घेण्यात आलेला आहे. आता तुमच्या लक्षात सर्व काही आलेलं असेल, जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम तुम्हाला योजनेसंदर्भात अपडेट पाहायला मिळत असते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.